शिवसेनेची पहिली अधिकृत यादी जाहीर करण्यात आलेली आहे. शिवसेनेचे 8 उमेदवार या यादीमध्ये आहे. 8 उमेदवारांची घोषणा शिवसेनेच्या वतीनं करण्यात आलेली आहे. महायुतीचा जागा वाटपाचा तिढा सुटता सुटत नाही अशा अनेक चर्चा रंगलेल्या होत्या. मात्र आता शिवसेनेकडून अधिकृत यादी जाहीर करण्यात आलेली आहे. शिवसेनेच्या वतीनं 8 उमेदवार निश्चित झालेले आहे. या संदर्भात आता महायुतीचे भाजपाकडून 23 आमदार 23 उमेदवार घोषित झाले, तर इकडे आता शिवसेनेनं सुद्धा आपले उमेदवार घोषित केलेले आहे. काँग्रेसनं सुद्धा उमेदवार घोषित केलेले आहे. त्यामुळे महाविकास आघाडी आणि महायुतीतले बहुतांश उमेदवार निश्चित झालेले असल्याचं महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळत आहे. 8 ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं उमेदवार घोषित करण्यात आलेले आहे. मात्र अद्यापही 4 ठिकाणी उमेदवार घोषित करण्यात आलेला नाही. नाशिक, यवतमाळ, ठाणे या ठिकाणी अजून शिवसेनेकडून उमेदवार घोषित करण्यात आलेला नाहीये. दरम्यान शिवसेनेनं आपली अधिकृत यादी जाहीर केली, 8 उमेदवारांची घोषणा केली. कोण आहेत शिवसेनेचे उमेदवार पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. राहुल शेवाळे दक्षिण मध्य मुंबईमधून उमेदवार असतील, संजय मंडलिक हे कोल्हापुरातून उमेदवार असतील, सदाशिव लोखंडे शिर्डी, तर प्रतापराव जाधव यांना बुलढाण्यातून शिवसेनेनं उमेदवारी दिली आहे. हेमंत पाटील हिंगोलीमधून, राजू पारवे हे रामटेकमधून, धैर्यशील माने यांना हातकणंगलेमधून उमेदवारी देण्यात आलेली आहे, तर श्रीरंग बारणे यांना मावळमधून उमेदवारी देण्यात आली आहे. 8 पैकी 7 ठिकाणी विद्यमान खासदारांना शिवसेनेनं संधी दिली आहे. दरम्यान शिवसेनेनं जाहीर केलेल्या या यादी संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम, पाहूयात.
एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून पहिल्या 8 उमेदवारांची यादी जी आहे ती नुकतीच जाहीर झालेली आहे. जवळपास ज्या 8 जागा आहेत, ज्या जागांवरती कोणताही वाद नव्हता, कोणत्याही स्वरूपाचा वाद नव्हता, त्या 8ही जागांची जी आहे ती यादी नुकतीच एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये प्रामुख्याने दक्षिण मध्य असेल, कोल्हापूर असेल, शिर्डी, बुलढाणा, हिंगोली, रामटेक, हातकणंगले आणि मावळ या मतदारसंघांचा समावेश आहे. परंतु अजून देखील सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकनाथ शिंदेचे सुपुत्र असणारे श्रीकांत शिंदे यांचा कल्याणचा जो आहे त्याची देखील घोषणा जी आहे ती झालेली नाहीये. विद्यमान 8 आमदारांपैकी जवळपास 7 खासदार जे आहेत ते खासदार जे पूर्वी खासदार होते त्या लोकांची जी आहे ती ही यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. परंतु ठाणे असेल, कल्याण असेल, परभणी, नाशिक, वाशिम या मतदारसंघाचा जो आहे तो यामध्ये समावेश नाहीये. त्यामुळे दुसरी यादी जी आहे ती लवकरच पुन्हा एकदा प्रसिद्ध होण्याची शक्यता जी आहे ती निर्माण झालेली आहे. त्यामुळे जे 8 जागा आहेत ज्याच्यावरती कोणत्याही स्वरूपाचा जो वाद आहे तो वाद नव्हता, अशा प्रकारची यादी जी आहे ती मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. परंतु नेमक्या शिंदे गटाला आता किती जागा मिळणार आहेत, हा जागेचा वाद आता तिढा जो आहे तो सुटलेला आहे का, तो प्रश्न जो आहे तो अजूनही निरुत्तर राहिलेला आहे. कारण का अनेक जागा ज्या आहेत त्याच्यावरती शिवसेना शिंदे गटाचा दावा आहे, परंतु त्या जागांचा समावेश जो आहे तो या यादीमध्ये नसलेला पाहायला मिळतोय. त्यामुळे नेमकी अंतिम यादी केव्हा प्रसिद्ध होते हे पाहणं आता आगामी काळामध्ये महत्त्वाचं ठरेल. रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.